पीडब्ल्यूडी'च्या नाकर्तेपणाला तरूणांकडून चपराक, स्वखर्चाने बुजवले रस्त्यावरील खड्डे. मुक्ताईनगर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचा निष्काळजीपणा पुन्हा एकदा समोर आला. कोथळी गावाजवळ पडलेले जीवघेणे खड्डे दुरुस्त करण्यासाठी प्रशासनानं वारंवार मागणी करूनही कोणतंही काम केलं नाही. त्यामुळे त्रस्त झालेल्या कोथळीतील जागरूक युवकांनी अखेर प्रशासनाच्या निष्क्रियतेला चपराक देत स्वखर्चाने खड्डे बुजवून एक सामाजिक आदर्श निर्माण केला. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अनेक छोटे मोठे अपघात होत होते. ग्रामस्थांनी वेळोवेळी विभागाकडे तक्रार केल्या, परंतु दखल घेण्यात आली नाही. अखेर सरकारी विभागाकडून प्रतिसाद मिळत नसल्यानं युवकांनी लोकसहभाग ही संकल्पना कृतीत उतरवण्याचा निर्णय घेतला. उपसरपंचांचा युवकाचा पुढाकार. कोथळीचे उपसरपंच पंकज राणे यांच्या पुढाकारानं संदीप विटेकरे, नामदेव चौधरी, संजय खर्चे, रितेश कोळी, भागवत महाकाळ, योगेश राणे सर, मोहन कोळी या युवकांसह अनेक ग्रामस्थ या आदर्श कार्यामध्ये सहभागी झाले. त्यांनी स्वतः वर्गणी जमा करून आणि श्रमदान करून खड्डे बुजवले. युवकांनी केलेल्या या स्तुत्य कार्यामुळे या रस्त्यावरील अपघाताचा धोका तात्पुरता का होईना कमी झाला. यावेळी स्थानिक नागरिकांनी भावना व्यक्त केली की सरकारी विभाग वेळेत काम करत नसला तरी युवकांनी दाखवून दिलं की इच्छाशक्ती असेल तर नागरिक स्वतःच पुढे येऊन रस्ते सुरक्षित करू शकतात. युवकांनी दाखवलेल्या या धडाकेबाज कार्यामुळे आता सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ जागृत व्हावं आणि या रस्त्याची कायमस्वरूपी दुरुस्ती करावी अशी आग्रही मागणी कोथळीसह परिसरातील ग्रामस्थ करतात. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.